तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी letest sleeves design दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीची स्लीव्ज स्टिच करताना प्रॉब्लेम होणार नाही. अगदी सहजपणे तुम्ही ती स्लीव्ज स्टिच करू शकतात. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला मार्किंग सांगते. तर तयार सहा इंचाची स्लीव्ज आहे आणि इथे मी एक इंच शिलाई मार्जिन घेऊन सात इंचावर मार्किंग केलेलं आहे. इथे ही नऊची घडी आहे, म्हणजे छत्तीस साईजसाठी मी तुम्हाला ही sleeves design दाखवत आहे. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे मी स्लीव्जला आकार देऊन घेतलेला आहे. इथे मी स्लीव्जचे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही पार्ट कट करून घेतलेले आहेत. तर आता इथे बघा, आपण ज्या पद्धतीने नेहमीप्रमाणे sleeves जोडून घेत असतो, म्हणजे स्टिच करून घेत असतो, तर त्याच पद्धतीने मी स्टिच करून घेणार आहे. सगळ्यात आधी एक शिलाई टाकून मग कपडा फोल्ड करून आपण दाब शिलाई द्यायची आहे. पुन्हा एकदा दाब शिलाई देऊन संपूर्ण बाजूने शिलाई टाकून एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर तो मी इथे केलेला आहे. तर इथे बघा, आपल्याला अशा पद्धतीचा हा कॅनव्हास पेपरची पट्टी घ्यायची आहे. तर त्याची रुंदी ही दोन इंच घ्यायची आहे आणि सॉरी त्याची ही जी अशा पद्धतीची आहे तर ते दोन इंचाची घ्यायची आहे आणि त्याची ही जी लांबी आहे तर ती आपले स्लीवचं खालच्या बाजूचं जेवढं अंतर आहे तेवढी ती घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने बरोबर स्केलने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग मार्किंग करून झाल्यानंतर आपण हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. इथे बघा, मी तो कट करून घेणार आहे. म्हणजे आपली तयार आपल्याला दोन इंचाची ही पट्टी मिळणार आहे. त्यानंतर मग अशा पद्धतीची आपण ही जी आपण पट्टी तयार करून घेतो तर ती पट्टी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला आपल्याला हवा तसा आकार देता येईल. त्यानंतर मी अशा पद्धतीने आकार देऊन घेतला आहे. म्हणजे बंद बाजूकडून मी आकार दिलेला आहे आणि ही जी फिटिंगची बाजू आहे तर तिथे मी इथे दीड इंच अंतर सोडून मग मार्किंग केलेलं आहे. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही राऊंड शेप देऊ शकतात किंवा तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही मार्क करू शकतात. इथे मी अशा पद्धतीने हे समोसा आकार ची मार्किंग करून घेतलेली आहे आणि ही मार्किंग केल्यानंतर वरच्या बाजूला मी अर्धा इंच अंतर सोडलं आहे, म्हणजे दीड इंचावर मी हे आकार दिलेला आहे. त्यानंतर या बाजूला देखील आपल्याला मार्किंग करायचं आहे. दुसऱ्या बाजूला मार्किंग करताना इथे लाईट असं हे चॉकचं मार्किंग येतं, त्यामुळे आपण ते डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करताना प्रॉब्लेम होणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने हे संपूर्ण मार्किंग मी डार्क करून घेणार आहे. आता हे मार्किंग आपण डार्क करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला बघा आता ही पट्टी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर आकार बघा किती छान आहे आपला. तर आपल्याला हे कट करायचं नाही. आपल्याला आता बघा अशा पद्धतीचा एक मी कापड घेतला आहे. तुम्हाला जो मॅचिंग होत असेल तो कापड तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर ही पट्टी ह्या कापडावर अशा पद्धतीने व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे. हा थोडा सिल्कचा कापड आहे त्यामुळे सरकेल म्हणून आधी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला बघा अशा पद्धतीने वरच्या बाजूला मी पिना लावून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपण ज्या वेळेला स्टिच करत असतो कपडा तर त्यावेळेला तो कपडा इकडे तिकडे सरकत नाही. तर इथे बघा मी अशा पद्धतीने संपूर्ण वरच्या पट्टीला मी पिना लावून घेणार आहे. आता ह्या पिना लावून झाल्यानंतर मी खाली देखील दोन तीन पिना लावून घेतलेल्या आहेत, म्हणजे स्टिच करताना प्रॉब्लेम होणार नाही. आता इथे मार्किंग केलेल्या संपूर्ण डिझाईनवर आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, तर ते मी इथे करून घेणार आहे. हे बघा, तर इथे बघा संपूर्ण बाजूने अशा पद्धतीने शिलाई टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर मग एक्स्ट्राचा जो खालचा पार्ट आहे तर तो देखील मी इथे कट करून घेणार आहे. तर बघा शिलाई टाकून झाल्यानंतर मी एक्स्ट्राचा पार्ट कट केलेला आहे. तर इथे बघा आता अशा पद्धतीने हे जे आपण स्टिचिंग केलेलं आहे, आकार स्टिच केलेला आहे, तर मी जसं कट करत आहे तर त्याच पद्धतीने तुम्ही देखील जो आकार तुमचा जसा असेल तसं कट करून घ्यायचा आहे. आणि पाव इंच शिलाई मार्जिन राहते एवढा कपडा आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे. संपूर्ण पार्ट व्यवस्थित अगदी हळूवारपणे आपण कट करायचे आहेत, कारण हा सिल्कचा कपडा आहे आणि बारीक असल्यामुळे कुठेही ते कट व्हायला नको. तुम्हाला अगदी डिटेलमध्ये मी हे सांगणार आहे. आणि आता अशा पद्धतीने संपूर्ण मी हे कट करून घेणार आहे. तर इथे बघा सगळे पार्ट इथे व्यवस्थित कट झालेले आहे. आता इथे संपूर्ण बाजूने छोटे छोटे कट्स इथे लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण ज्या वेळेला ही जी पट्टी आहे ती फोल्ड करणार आहोत तर आपल्याला ती डिझाईन त्यावर जी आपण दाब शिलाई देणार आहोत तर त्याची फिनिशिंग व्यवस्थित येईल. तर संपूर्ण बाजूने हे कट्स द्यायचे आहेत आणि सांभाळून द्यायचे आहेत, म्हणजे आपली शिलाई कट व्हायला नको. तर या पद्धतीने कट्स देऊन झाल्यानंतर नंतर मी तुम्हाला आता दाखवते, एक पार्ट मी तुम्हाला सरळ करून दाखवणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने हे पार्ट आपल्याला सरळ करायचे आहे. एखादी थोडी टोकदार वस्तू आपण घ्यायची आहे आणि सांभाळून आपण ते सरळ करायचं आहे, नाहीतर शिलाईमधून आपला हा कपडा बाहेर निघेल. तर बघा मी ज्या पद्धतीने दाखवलं त्याच पद्धतीने सर्व पार्ट अशाच पद्धतीने सरळ करून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, सर्व पार्ट सरळ करून झालेले आहेत. आता हे अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने आपण एकमेकांवर ठेवून दाब शिलाई द्यायची आहे. तर इथे मी देऊन घेतलेली आहे दाब शिलाई. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर इथे आपल्याला एक शिलाई टाकायची असते, पण त्याआधी आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवून मग बाकीचा जो आपला कपड्याचा भाग आहे, पार्ट आहे, तर तो कट करून घ्यायचा आहे. आता हे कट करून झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने दाखवेल त्याच पद्धतीने पट्टी फोल्ड करायची. आधी पाव इंच पट्टी फोल्ड करायची, नंतर पुन्हा पाव इंच पट्टी फोल्ड केल्यानंतर अशा पद्धतीने इथे शिलाई दाख टाकून घ्यायची आहे. पुन्हा एकदा दाखवते. तर अशी पट्टी फोल्ड केल्यानंतर एक सरळ शिलाई आपण आधी टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आपली पट्टी ही तयार झालेली आहे. आता आपण ती स्टिच करून घेणार आहोत. तर इथे बघा, आता ही जी पट्टी तयार केलेली आहे तर ती पट्टी अशा पद्धतीने स्लीव्जवर आपण ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित असे सेट करून घ्यायची आहे आणि नंतर मग व्यवस्थित ठेवल्यानंतर या पद्धतीने संपूर्ण बाजूने शिलाई आपण टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा, इथे मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीची एक बारीक लेस आहे, तर ती देखील ज्या पद्धतीची आपली डिझाईन आहे तर तशीच लावून घ्यायची आहे, म्हणजे स्टिच करायची आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे मी लेस देखील लावून घेतलेली आहे. आता बघा, तर आपल्याला ही जी वरची बाजू आहे आपली, तर इथे वरच्या बाजूला देखील हीच लेस लावून लावून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाड लावू शकतात. तर इथे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण पट्टीवरती लेस लावायची आहे. तर इथे देखील लावून झालेली आहे लेस. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे वरच्या बाजूला देखील लावा. इथे मी अर्धा इंच अंतर सोडून पुन्हा एकदा लेस लावून घेणार आहे. छान दिसते बघा, ही लेस लावून झालेली आहे. तर आता जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरच्या बाजूला देखील डिझाईन करू शकतात. इथे मी डिझाईन बनवणार आहे, त्यासाठी sleeves अशा पद्धतीने डबल सॉरी फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सेंटरला आपल्याला चॉकने मार्क करून घ्यायचा आहे. चॉकने मार्क केल्यावर आपल्याला दोन्ही बाजूला व्यवस्थित अशी आपली डिझाईन येते. आता अशा पद्धतीची मार्किंग झाल्यानंतर तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही इथे मार्क करू शकतात. तर तुम्ही बघू शकतात मी अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घेणार आहे डिझाईनसाठी.
तुम्हाला आवडत असेल तुम्ही सरळ लावा किंवा इतर कुठलीही डिझाईन बनवा. आता या पद्धतीने मार्क करून झाल्यानंतर इथे मी डार्क करून घेणार आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूला देखील व्यवस्थित मार्किंग येईल. त्यानंतर sleeves पुन्हा एकदा फोल्ड करून घेणार आहे आणि फोल्ड करून झाल्यानंतर मग अशा पद्धतीने sleeves ठेवून मी त्यावर व्यवस्थित असं प्रेस करून घेणार आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूला देखील सेम मार्किंग येईल. आता इथे लाईट दिसत आहे मार्किंग, तर ते इथे मी डार्क करून घेणार आहे चॉकच्या साहाय्याने. हे बघा, आणि जिथे आपण आता मार्किंग करून घेतलेलं आहे तर सेम त्याच मार्किंगवर आपल्याला खाली जी लेस लावलेली आहे तीच लावून घ्यायची आहे. इथे तुम्ही वेगळी देखील लावू शकतात. तर इथे बघा, आता लेस लावताना ही जी सेंटरची आपली मार्किंग आहे तर त्याला अगदी एकच पॉईंट सोडून आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजूच्या लेस आपल्या व्यवस्थित येतील. तर इथे आता मी ही लेस लावून घेणार आहे. या बाजूने लावून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील सेम मार्किंगवर आपल्याला ती लावून घ्यायची आहे. इथे देखील सेंटरच्या रेषेनंतर एक पॉईंट सोडून ती लेस लावायची आहे, म्हणजे परफेक्ट असं आपलं लेस लावून होणार आहे, म्हणजे सेम मार्किंगवर होणार आहे. बघा, तुम्ही बघू शकतात किती छान अशी ही डिझाईन तयार झालेली आहे, खूप सुंदर होते. आता जर का तुम्हाला आवडत असेल तर सेंटरला तुम्ही एखादा पॅच, शो बटन तुम्ही लावू शकतात किंवा तुम्ही कापडाच्या सा-, साहाय्याने एखादं फूल देखील तयार करू शकतात किंवा तुम्ही लटकन देखील लावू शकतात. इथे हे ज्या कस्टमरचं ब्लाऊज आहे तर त्यांना हे नको आहे म्हणून मी असंच ठेवलेलं आहे. पॅच शो बटनने देखील खूप सुंदर दिसतं हे ब्लाऊज, सॉरी sleeves. तर आजचे, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, डिझाईन कशी वाटली तर कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.